आपण साजरा करतोय, त्या राजांचा विचार म्हणजे परस्त्री आपली माय आपली बहीण, हा विचार आपल्या मनात असला पाहिजे. आपण जर का शिवजयंती साजरा करतो आणि रस्ता चालणारी एखादी पोरगीची जर टिंगल टवाळकी करत असाल तर कदाचित माझ्या राजांना लाज वाटत असेल की या मावळ्यांसाठी मी माझा हिंदू धर्माला एवढी मेहनत घेऊन टिकवलं असेल का. काय करतोय आपण? केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. स्वामी एकदा आहे ना दरबारात आले, शिवराय छोटे होते, लहान होते. हो, लहानपणी पण बरेच बरेच असे पराक्रम आहेत राजे छत्रपती शिवरायांचे. लहानपणी स्वामी समर्थ जेव्हा आले ना, हो, रामदास स्वामी जेव्हा आले, जेव्हा साधू दारात आले ना, साधूंना बघून ते तेज बघून राजे छत्रपती शिवरायांना काही सुचत नाही. घरात जाऊन मासाहेबांना सांगितलं, मासाहेब कोणी साधू आलेले आहे आपल्या दारात, भिक्षा मागण्यासाठी आलेले आहेत, पण साधूचं तेज एवढं झळाळतं, काय द्यावं मला काय सुचत नाही. म्हणले मासाहेब, अहो साहेब साधू असा तेजस्वी आहे, काय द्यावं ते मला कळना असं वाटतंय, काय द्यावं? मासाहेबांनी सांगितलं, जर साधूला द्यायचं असेल तुम्हाला जे द्यायचं ते देऊन टाका. पूर्ण गड किल्ल्यांचे कागदपत्र आणले आणि साधूंच्या हातात दिले. हो, साधूंच्या हातात दिले, तुम्हाला सगळं दान. साधूने सुद्धा बघितल्याच्या नंतर सगळ्या गोष्टींचा त्याग करावा, पण मनातून साधू आणि संतांचा आदर माझ्या छत्रपती शिवरायांच्या मनात होता. तुकोबारायांच्या कीर्तनात येऊन बसत होते आणि मोठ्या संकटातून तरले सुद्धा. दुश्मन मागे लागले आणि माझे राजे छत्रपती शिवराय कीर्तनात बसले होते. कीर्तनातून सगळ्या लोकांमध्ये राजे छत्रपती शिवराय दिसत होते. दुश्मनांना कळलंच नाही शिवबा कोणता आहे म्हणून. ही कृपा, जेव्हा तुम्ही साधूंची सेवा करता तेव्हा साधूंची कृपा होते. हो, नित्य संतांचे पूजन नाही का. हो, अजून काय केलं? अजून काय केलं? सत्यासाठी प्राण दिले, भगवे निशान लाविले. दादा राजे छत्रपती शिवरायांनी केलं, त्यांच्या मागे मावळ्यांचंही तेवढंच सहकार्य होतं, मावळ्यांचाही तेवढाच हात होता. जसं की हे विठ्ठल विठ्ठल, काही काही लोक अंधश्रद्धेमध्ये गणतात, पण माझ्या हिंदू धर्माची प्रत्येक गोष्ट, प्रत्येक प्राण्यामध्ये, पक्षामध्ये आम्हाला देव बघायची सवय आहे आणि ऑलरेडी असतात. जसं की काही काही लोक त्याला आता फेक कथा म्हणतात, पण एका ठिकाणी जुने जे पोवाडे म्हणणारे होते ना, त्यांनी एक पोवाड्यातून सांगितलं होतं की गड जिंकण्यासाठी मानवांनी मेहनत घेतली, ताकद लावली, ठीक आहे, पण जवची पकली गोरपड, जवची पकली गोरपड.
क्या बात है, क्या बात है. मना गाणं सुद्धा तुम्ही म्हण राहणार म्हणजे आको काय पाहिजे? मला असं वाटणं म्हणतं मला एकलालेच पार पाडणं पडे म्हणत, तुम्ही मनात पुढे मन देत आको. वा वा, क्या बात है. हे वीर तानाजीच्या त्या शिवबाचा हात शिरावर होता, वीर तानाजीच्या त्या शिवबाचा हात शिरावर होता, इतिहास आपला सांगून गेला फक्त जाता जाता, इतिहास आपला सांगून गेला फक्त जाता जाता, कुणी येतच नव्हतं पुढं राजाच्या. मला फक्त इथलं सांगण्याचं चाल कोणती कराय ना, आपण भगवान नाम चिंतन लेवायला अजिबात आहे काही करा नाही. आई वय ना मानचेस ना तुमनं बहिणी सोन <clears throat> तुमले बॅटे भजन मनान सांग काटे म्हणतीत नाही, लगीन गाणं म्हणाला आहे काही करतीत नाही. त्या गाणं काही जना बहिणा लिखेल नाही, काही संतसना लिखेल नाही, काही देवनी स्तुती नाही. तुमना गाणं म्हणजे आटे भजन म्हणाला तुम्ही कमीत कमी 1500 बाया बसेलेत, तुमना आवाज कितला यायला पाहिजे होता बहिणी सोन, कितला आवाज यायला पाहिजे होता? एवढ्या बाईसना आवाज कितला यायला पाहिजे? तुमना आवाज ताकद इतली भारी आहे ना, कुठेतरी असले जमणार नाही, यासना आवाज कुठेतरी फरक पडतास, पण तुमना आवाजने अशी ताकद आहे ना, सरस्वती मातानी कृपा आहे तुमनावर, तुमना आवाजने अशी ताकद आहे ना, तुमना मना माबीन रडा माबी ताकद चांगली. आमना तरी आवाज मग कुठेतरी सत्यानाश होई जा. आम्ही जर म्हणाल गो ते आमना स्वर चालना जाई, रडाल गो ते रडता येत नाही. आपली सगळी माय मरेलवर बी दोन जण हात धरीन काढ देतात आता, कारण आपला रडा मा बी ठिकाणा नाही. आपलं माय मरेलवर बी का शोधवर रडणार का आपलं रड रडू नको पण भुकू बी नको, यांना हात धरायला ततान गरमा काढा रही नाही. ते आई मायना आवाज माशी ताकद आहे, दुसरा माय मरेलवर बी मन माय बटा गावल रडावस, बरोबर आहे का नाही? मग तुमना आवाज कितला यायला पाहता बहिणीच आटे देवनो भजन म्हणा ना कटाया लगीन गाणं म्हणू नका असं म्हणत नाही, लगीन गाणं म्हणू नका असं नाही म्हणणं माले. लगीन गाणं म्हणा, ती बी आपली संस्कृती आहे, ती टिकायला पाहिजे. पण ती जितला जोरमा म्हणतास ना गाणं, त्यानापेक्षा हाय भजन देवणं जास्त जोरमा म्हणू, कारण यानावर आपला जीवनना उद्धार होणार आहे. ती संस्कृती टिकाण नाही, पण आता भगवान आपला उद्धार कर देईन ना, मग आटे म्हणायला पाहिजे ना. आटे विठ्ठल विठ्ठल म्हणान सांगू आटे म्हणतीत नाही. आणि लगीन ना गाणं हे कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाय तीच होती काढले, कोणी टाकी अंगण मा खाट. देवाचं भजन गायचं पहिल्या बाया निंता निंता बी भजने म्हणेत, हे जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाडो जाडी पांदो पांदी सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
हो, पहिल्या बाया गटावर गाणं म्हणेत, हे ओव्या गाऊनी स्वरात दाशी जनीच्या घरात दडन दडिले सख्या श्री हरी आडचोरीचा माझ्यावरी. अको आपला काना देशमा बाया आहेत ना, गट्यावर गाणं म्हणे, त्या गाणाच माही सुद्धा आहे ना नवीन लग्न होईल पोरे ना असे डस डस रडे गट्यावर ना गाणा बी तसा होतात पहिल्या बाईस ना. हा एक ओवी गातो ऐका. हे भाऊ बहिणी ना झगडा झगडा जाया कावनमा, बहिणी ना डोई पाणी बंधू मना पस्ताई मनमा. कसं वाटत ऐकाय, असं चित लाग जास नाही का माय हो, काय मजा न म्हण हो माय बिचाराने. असा गाणं होता. आतेन्या बाया लेकरे झोपाडान टाइमले बी गाणं म्हणता येते ना, आतेन्या पोरीसले पोरे झोपाडान टाइम सोडी दे ये झुमकी तुनी चाल नाचू नको पोरेस मजा काय वयन लागी बहिणी सोन त्या लेकरेसले. हा पोरे झोपाडान टाइमले असा गाणं म्हणते येडे अक्का. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भगवंताला भेटण्याची गोपिकांना एवढी ओढ होती ना, एवढं प्रेम एवढं प्रेम महाराज. काही काही गवडण येत ना शपक आहेत, पण त्यांच्यामधनं संदेश खूप चांगला जातो. एक गोपी भाव सांगत असताना एक गोपिका सांगते, हे तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरव, ऐसा पुत्र देई देवा समर्थ म्हणे करीन सेवा. कोणत्या कोणत्या गोष्टीची स्तुती करायची माझ्या राजे छत्रपती शिवरायांची. शेवटचा एक गुण सांगतो आणि सेवेला पूर्णविराम असेल. ऐका, आपल्या राजांनी जे काम केलं माझ्या तरुण भावांना मला सांगायला आवडेल. जेव्हा राजे होते ना तेव्हा कोणत्या कोणत्या बहिणीवर अत्याचार होत नव्हता. जेव्हा राजे होते कोणत्या स्त्रियांवर अत्याचार होऊ देत नव्हते. जर झाला तर करणाऱ्याला अशी शिक्षा होती. हो, तारीखवर तारीख तारीखवर तारीख असा कायदा नाही होता. सापडना म्हणजे माठ टाका ना, हा कायदा होता, बरोबर आहे ना. आणि माझे स्वतःही राजे छत्रपती शिवरायांची नजर एवढी पवित्र होती महाराज, परस्त्री त्यांच्यासाठी त्यांची माय त्यांची बहीण होती. आणि हा माझा धर्माचा नियम आहे, माझ्या राजांच्यासाठी परस्त्री आमची माय आमची बहीण. आमच्या राजांचे विचार तसे होते, आमच्या संतांचे सुद्धा विचार तसेच आहे, आमच्या तुकोबरांचे विचार सुद्धा तेच आहे. जाई व तू माते न करी साया स्वामी विष्णुदास तैसे नव्हे. आम्हा वैष्णवांसाठी परस्त्री आमची माय आमची बहीण हे आमच्या संतांचे विचार आहे. अरे माझ्या राजांना सुद्धा परस्त्रीला वाईट नजरेनं बघायचं नाही हे विचार माझ्या राजांचे होते. आणि या विचारात आपण वाढतोय, मग कदाचित आपण चुकतो तर नाही ना, कुठं आपल्याकडनं चूक होत तर नाही ना. कारण परस्त्री आपल्यासाठी आपली माय आपली बहीण आहे. रस्त्यानं चालणारी जर एखाद्या पोरगीची आपण छळ काढत असाल, ए ए kirtan ऐकी राहणार रे तुम्ही. हो, तुम्ही ते जुना राजाच निघत बटनात आडे लावण्या चालू आहेत जसे. रे उलगेल वावरे सोन. परस्त्री आमच्यासाठी आमची माय, आमची बहीण हे विचार राजांचे होते. आणि जर आपण शिवजयंती साजरा करतो तर आपल्या मनात सुद्धा ते भाव असले पाहिजे. ज्या राजांची शिवजयंती आपण साजरा करतोय त्या राजांचा विचार म्हणजे परस्त्री आपली माय, आपली बहीण, हा विचार आपल्या मनात असला पाहिजे. आपण जर का शिवजयंती साजरा करतो आणि रस्ता चालणारी एखादी पोरगीची जर टिंगल टवाडकी करत असाल तर कदाचित माझ्या राजांना लाज वाटत असेल की या मावळ्यांसाठी मी माझा हिंदू धर्माला एवढी मेहनत घेऊन टिकवलं असेल का? काय करतोय आपण? अरे परस्त्री आमच्या राजांनी कधी वाईट नजरेनं बघितले नाही. कल्याणची सुभेदाराची सून ओ महाराज आहेर करून पाठवली. हा, अजून सांगतो, शेवटी राजे छत्रपती शिवराय मरण पावले ना, राजे छत्रपती शिवराय मरण पावल्याच्या नंतर मुसलमान धर्माचा राजा, त्यातले त्याचे दोन शिपाई होते, त्या शिपायांच्या कानी बातमी पडली, शिवा भोसला मर गया. लक्षपूर्वक ऐका, दुश्मन राजा त्याच्या शिपायांच्या कानी बातमी पडली, शिवा भोसला मर गया. त्या शिपायांना वाटलं आपण आपला दुश्मन मेल्याची बातमी जर आपण आपल्या राजाला सांगितली तर कदाचित आपला राजा आपल्याला काहीतरी मोठं बक्षीस देईल. हो, आपला राजा आपल्याला काहीतरी मोठं बक्षीस देईल, कारण आपला दुश्मन मरण पावला. ह्या संदेश आपण आपल्या राजांना सांगतोय. दोघं शिपाई आनंदात जात आहेत, आनंदात जात आहेत आणि त्यांच्या राजाकडे सांगतायत. तो राजा कोणचा होता ज्याच्याकडे सांगणार आहे तो कोणता? काय नाव होतं? हा, बरोबर उत्तर आहे. हा, मला तुम्हाला विचारायचं कारण असं होतं, कारण त्या नालायक नाव मी आठे लेवाव नाही मनीषी. हा, कारण आठे पवित्र नावे लेना पडतं, नीचच ना थोडी लेना पडतं. हा, त्या नालायकाला पण बघा बरं, दुश्मन सुद्धा खानदानी पाहिजे, दुश्मन सुद्धा खानदानी पाहिजे. जेव्हा ही बातमी औरंगजेबाकडे जाते, त्याचे शिपाई सांगतायत, राजे वो जो शिवा भोसला था ना वो मर गया. राजे वो जो शिवा भोसला था वो मर गया. मुसलमान धर्माचा राजा महाराज विरोधक होता, पण राजा छत्रपती शिवराय मरण पावल्याच्या नंतर शिपायांनी सांगितलं, बोले राजे वो जो शिवा भोसला था ना वो मर गया. मुसलमान धर्माचा राजा दोघं गुडघं खाली टेकलेत आणि त्याच्या अल्लाकडे हात पसरवतो आणि त्याच्या अल्लाकडे भीक मागतो, हे मेरे अल्लाह मेरे परवरदिगार, तू तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना. ए खुदा, ए खुदा मेरे अल्लाह, तू तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना. क्यों? क्योंकि माँ बहनों की अबरू की रक्षा करने वाला तेरे दरबार में पधार रहा है.
अरे दुश्मनानं सुद्धा त्याच्या भगवंताकडे, त्याच्या अल्लाकडे भीक मागावी असा माझा राजा छत्रपती शिवराय गेल्याच्या नंतर भगवंताला सुद्धा दया यावी. भगवंत सुद्धा वाट बघत होता महाराज. असा माझा राजा छत्रपती शिवरायाची जयंती आणि साजरी करत असताना विचार सुद्धा तेवढे पवित्र असणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल. खर तर वाजलेत 11, बरोबर आहे का नाही? हा, आठ भजन मनान सांगू का बरं आहे. आठे ना तरुण भाऊशने आज शिवजयंतीनं kirtan ठेवले न ते बाकीना तरुण यासले जरी भजन मनान सांगा आठे म्हणतात नाही. एखादी पूर्ण यासले ब्लॉक कर व्हॉट्सअपले इंस्टाले, मग या पडेल बी तडान आडे बट्टस आणि पडेल बी तडान आडे म्हणतस या ए पाखरा आजाद केले तुला. आई म्हणा उद्धार होई जाई का? आई तून पाखरान करता मनीषनी काही फायदा होईल का? भाऊ तू पाखराले आजाद नाही कर रे, तू ना पाखरू ऑलरेडी आजाद होत रे. तू ना पाखरानं पहिलेच ठरेल होतं म्हणलं गिन्नी बुंदी येडाले वाढायला लावसो असं. हा तिनं पहिले ठरेल, तुला फक्त मोबाईल रिचार्ज मारण करता तरी ठेवलं होतं बानट सुरूत नाले. उलट ती लगीन करीन 3 वर्ष म्हणतात आणि एक वरीस ना पोऱ्या राजतीन कड्यावर बाबा. ते एक वरीस ना पोऱ्या अशी कड्यावर धरत माहेर माये जाऊ चौक मा बटेल रास याल तर की तीन पोऱ्याला सांगा बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ भाऊ कत जाय तू ना पाखरा. हा अरे त्या पाखऱ्यासाठी म्हणण्यापेक्षा माझ्या भगवंताप्रतीचे भाव चेंज कर ना. ए नादा ये दिल मेरा अब ये मे. गोपिकांचं जेवढं देवावर प्रेम होतं का तितकं तर काही शक्य होणार नाही, पण प्रयत्न करायला काय आहे? आपण देवावर प्रेम केलं पाहिजे बरं का. मायावर देवना भजन म्हणू आपण, आठे देवना भजने म्हणतात नाही, त्या गाणं म्हणते ते एक बी गाणं काही खरं नाही शे. तुमना गाणं म्हणजे अख्खा लबाड गाणं राहतं बहिणीवर. नवरीना बाप गोडे उन्हान वाजा गैरत उन्हान मोती पैरत उन्हा, खरं रास का बहिणी म्हणते? नवरीना बाप गोडे उन्हान वाजा गैरत उन्हान मोती पैरत उन्हा, खरं रास मावशी, खरं रास ते. खरं तर तुमले काय बोला ना म्हणा अधिकार नाही, पण थोडं विनोद मनीषी सांगास. तुमले राग नाही येस ना म्हणा बोलेल ना बहिणीसो, राग नाही येस ना मावशी कोणले? पक्का का मायच्या? खरंच तुमना गावण्या बट्या बिचाऱ्या माया मावल्या चांगल्या आहेत. काय कोणले राग येत नाही तिसले माहिती आहे, बोली राग करीस नाही ब्याऊन ते किडा पाडीत जाई बुवा असं.
तुमनं एक बी गाणं खरं राहत नाही, अख्खा लब्बाड गाणं राहतस. ते खरं आहे का? नवरीना बाप गोडे उन्हान वाजा गैरत उन्हान मोती पैरत उन्हा, खरं रास का ते? नवरीना बाप गोडे उन्हा खरं आहे ते? वाजा गैरत येस आणि तू मोती पैरत येस, तो याजना बोचकत बाचकत येस आणि I my सांगस मोती पैरत उन्हा. खरं दकाल घे ना, एक नंबरनी लब्बाड जात रास आई. पण तेवढं बरं आहे बुवा, आपला काष्टी मान्या बाया नाहीत तशा. जीवनाचा उद्धार करायचा असेल तर अंतकरणापासून देवाला शरण जायचं आणि देवाची भक्ती करायची. किती वेळी भक्ती करायची सांगू का? हे दीवानी में गाना तेरी दीवानी. कोणी कोणी भजन म्हणलं? ज्याशनी भजन म्हणा त्याशनी वरबोट करा, खोटं अजिबात बोला नाही. पहिले सांगा, आटे पंढरपूरना मालक बी येले, आपला काना देशनी कानबाई बी ये, गडनी मालकीन बी शे, खोटं बोला नाही. कोणी कोणी भजन म्हणा, तुम्ही खरंच भजन म्हणालेत बहिणी सोन मायच्यान मन ध्यान आहे तुमनावर, खरंच भजने म्हणेलेत तुम्ही. बरं, सगळ्यांनी भजन गायला गायला पाहिजे होतं. बाकीच म्हण चला तुम्ही म्हण राहणार मनीष नाही माणसं, मग बाकी नाही का बं म्हणे का बं देवनी तुम्ही दरादरी विजायला शक. देवाचं भजन गायला काय लाज ठेवायची? बोलू नका मागचे महाराज, बोलू नका, बोलू नका. मी तुमचा सगळ्यांचा खूप आदर करतो, तसाच राहा. भजन गायला काय लाज ठेवायची? या अंतकरणापासून भजन झालं पाहिजे. हातानं टाळी मुखानं नामचिंतन झालं पाहिजे की नाही? बरोबर आहे का नाही? आडे भजन म्हणाल सर मग नाही. खरं तर आट्यानं वातावरण इथलं बारिश आहे. आडे टोपीवाला बाबा कीर्तनले बसेल शेत बुदेवा, नाही ते काही काही गावेस म्हातारा कीर्तनले येतच नाही. एक स्टँडले उभं होतो 75 वरीस म्हातार, 75 वरीस म्हातार कधी kirtan मा भजन म्हणे नाही, kirtan माई बसना नाही, स्टँडवर गाणं म्हण राहीन. तर ए आस्ती निहायत राहत दारू पिनास मी नशामा पोटाना बोलाव धोके वासती. एक बुका मग मुका कट्टा म्हणतो तुला. 75 वरीस म्हातार हो आटे म्हणा बाबा कीर्तन लिही पटेल शेत आणि ते स्टँडवर गाणं म्हण राहीन. तर गाणं बी कोणता म्हण राय ना? ए धोकेबाज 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 या गाणा म्हणा मग उद्धार होई जाय का याना? हा, कोणच्या वयात काय करावं हे सुद्धा कळलं पाहिजे. काय काय म्हाताराच नाक आयुष्य चालणार जात तरी त्याले भगवंत सुधरत नाही. आमना दोंडाईचा मग एक म्हातारा मागली गेली, मग लगीन चालू होतं, लगीन मागे लगीन लागी पंगत चालू होती, जेवण करली ना घर काय कामधंदा नाही म्हणेशीन खुर्ची वडली नाही, कोपराला पटेल होता मंडप ना. लग्नाने शेवटली विधी रास नवरदेव नवरी गुईण्या टाकतस. 80 वरीस ना म्हातारा तर किरांत नवरदेव नवरी गुईण्या टाक राहता जाऊ कीच नाही घरू ना म्हातारील म्हणे मला पान लय म्हणे पेवाले. म्हातारीन तांब्या भर दिना यान गुच्चूप पान प्यायला पाहिजे, यान तोंड मा दात नाही म्हातारीवर गुईण्या टाके भाऊ. म्हातारीन भरेल तांब्या येन डोकार वडी फेका घे डोकं फुटी. म्हाताराला 7 पोरे होतात, साती पोरेशनी फोन कर दिना सासराले, मामाजी म्हण बापना डोकं फुटी घे दकाली या म्हणे. आता येरार ना दाख मा 7 होतात मनीष, येरार ना दाख मा 7 साती बटनात. 6 गरीबडा होता, 7वा बोलका होता, बैठक हॉल मा साती वेई बसेल होतात. 6 काय बोलत नाही पण दाखला आगाव होता. का हो म्हणे वेई डोकं कस काय फुटणं शिलकू द्या हो म्हैस निघो माल दिना का म्हणे नाही हो. मग काय बांधवर ते पाय सटकी का म्हणे नाही हो. मग डोकं कस काय फुटणं हो? नातू किरांता बाजूमा नातू म्हणे बाबा मी सांगू का म्हण बाबा डोकं कस काय फुटणं? अहो बाबा म्हणे तू टॉय का टॉय गावना बाबा म्हण सांग रे भाऊ तू बाबा डोकं कस काय फुटणं? म्हणे काय नाही म्हणे बाबा मागली गेली मला लगीन चालू होतं नवरदेव नवरी गुन्ह्या टाकणार तो म्हातारा तर घेऊन म्हणा आजी पाहिन पाणी माग मन आधी यान लोटा भर दिना यान गुच्चूप पाणी प्यायला पाहिजे ना, यान तोंड दात नाही म्हातारीवर गुन्ह्या टाके म्हातारीन भरेल तांबे यान डोकावर वडी फेकेल म्हणे डोकं फुट जायचं. वेळ लयल कपडा घर लय घेत ना ते का चांगला काम मा डोकं फुटेल होतं का? म्हणजे कोणत्या वयात काय करावं हे सुद्धा कळलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? हो 75 वरीस ना म्हातारा मन राहत हे हस्तिनी हा यज्ञ राहत. अरे ती चाल जर आवडत असेल ना भाव आपले ओतायचेत. मला सांगायला आवडतं, चाल कसली असू दे ना भाव आपले टाकायचे. जसं की ए तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते.